अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व महिलांना साडी वाटप, प्रहार कामगार आघाडीचा उपक्रम. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त प्रहार कामगार आघाडीच्या वतीनं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता वलांडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवणी पंचायत समितीचे माजी सभापती तुकाराम पाटील राहणार असून निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. कार्यक्रमाचे आयोजन सुभाष बाबरे यांच्या नेतृत्वाखाली होत असून ते जयंती समितीचे अध्यक्ष आहेत. कार्यक्रमादरम्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच 101 महिलांना साड्यांचं वाटप करण्यात येणार आहे. सामाजिक सलोखा, प्रबोधन आणि प्रेरणादायी विचारांचा प्रसार करणाऱ्या या कार्यक्रमामुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून श्रमिक, गरीब व उपेक्षित वर्गाचे वास्तव मांडत सामाजिक परिवर्तनाचा झंझावात निर्माण केला. त्यांची फकीरा ही कादंबरी आजही समाज सुधारणेला मार्गदर्शक ठरते. त्यांच्या प्रेरणादायी ओळी आजही मनामनात तेज निर्माण करतात. पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे. या कार्यक्रमाला प्रहारचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ चौगुले, राजाबाई सूर्यवंशी, स्वप्नील अण्णा जाधव, ज्ञानेश्वर सूर्यवंशी, विनोद तेलंगे यांच्यासह प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. Vistar News संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.